बातमी घोडबंदरमधून. घोडबंदर घाट रस्ता 2 आठवडे बंद राहणार आहे. रस्त्याच्या डागडुजीसाठी हा रस्ता बंद असणार आहे. अवजड वाहनांना 2 आठवडे हा रस्ता बंद राहणार आहे. Thane घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटातील 700 मीटर लांब रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण केलं जाणार आहे. शुक्रवारपासून म्हणजेच आजपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम हाती घेतलं जात आहे. त्यामुळे Thane वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घातली आहे. 6 जून पर्यंत ही बंदी असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव. अपर्णा, घोडबंदर घाट रस्ता हा 2 आठवडे बंद राहणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे? अपर्णा, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? घोडबंदर घाट रस्ता 2 आठवडे बंद राहणार आहे. रस्त्याच्या डागडुजीसाठी हा रस्ता बंद असणार आहे. अवजड वाहनांना 2 आठवडे रस्ता बंद असणार आहे. Thane घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटामधील 700 मीटर लांब रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण केलं जाणार आहे. त्यामुळे आजपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम हाती घेतलं जाणार असल्याने रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. Thane वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घातलेली आहे. 6 जून पर्यंत ही प्रवेश बंदी असणार आहे. घोडबंदर घाट रस्ता हा 2 आठवडे बंद राहणार असल्याची माहिती मिळते. अवजड वाहनांसाठी हा रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव. अपर्णा, घोडबंदर घाट रस्ता हा 2 आठवडे बंद राहणार आहे, अधिकची माहिती.
घोडबंदर महामार्गावर खड्डे मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्या पावसाळा येऊन ठेपलेला आहे. ऐन पावसाळ्यामध्ये घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये त्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. घोडबंदर महामार्ग हा 6 जून पर्यंत बंद असणार आहे.
जी जी, धन्यवाद अपर्णा, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. घोडबंदर घाट रस्ता हा 2 आठवडे बंद राहणार आहे. दुरुस्तींच्या कामासाठी हा रस्ता 2 आठवड्यापर्यंत बंद असणार आहे. 6 जून पर्यंत ही प्रवेश बंदी घालण्यात आलेली आहे. जड वाहनांना इथून प्रवेश बंदी घालण्यात आली आहे.